कपडे धुण्याचं काम.
कपडे जरा आई उचलून पेटू दे आईला बघ. मोठा आईचा.
हम्म.
अरे ती पूजा आहे तुझं. चिकन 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 टाका, चिकन टाका.
आता उघडले तिला, आता उघडले.
हा हो बाई, हा घ्या नाही करून भाकरी.
एकच आहे काही.
एक तर गजरी एक पांढरी आहे.
पांढरीची पण जगले. अरे कुत्रे तिचा फायदा साप.
हो, ती पण
8 दिवस तिने काय खाल्लं नाही.
हापूस आंबा.
दिवस बाहेर ना ते
आता आता जायला लागली.
आणि एकीला धरले ना तिचा पाक म्हणजे त्यांचा कुत्र्याचा वीज
तिथं पाणी ठेवलं तुला पण लवकर.
चल.
केला ना, ती मेली 4 दिवसांनी.
आहे मग अजून आपण हा मग बसा आम्ही आलो.
हो, हिचा लग्न झाला बघा गुरुवांच्या मुलीचा. मी आलो ना मे महिन्यात, तर गुरुवांच्या मुलीचं लग्न होता. सुरेश गुरव आपला हे गुरुनाथ गुरुवांच्या. येऊ पाहिजे बस.
मला वाटलं रे काय करायचं का?
नाही, तेच वाटलं की राहणार तर सकाळी जाणार होतं.
काय दव काय पडला? रवी बेमार आहे ना. होतो मागं पडला होता ना तिथनं, तो हात काम नाही करीत त्याचं. गेल्या वर्षी ऑपरेशन झाले डोळ्याचा, मग गेल्या वर्षी महिन्याला कुठं होता? गेल्या वर्षी नव्हता ना.
पाती जाम आहे हाताला ना, पाती जाम आहे.
हा. नाही आपलं हे
चवला.
बदाम नाही आपला.
सोयाबीन का काय बोलतो तो?
काबुली.
काबुली चणा आणि पावट्याची भाजी.
काबुली पण होतो आणि हे आपला.
7:30ची गाडी आहे ना उद्या?
कोणाची? पावण्याची.
7:45ची ना, 7:30ची ना?
हा, तिथून सुटते वाटतं 7:30 इथं 8.
तिकडनं 7ला सुटते.
हा.
कुठे जाणार? नाही, रिक्षा 7:30ला सांगायला ना.
मुंबई.
मुंबई साडेतीन कुठे विरार?
रिक्षा गोविंदची सांगायला लागेल.
कोणा त्या साईडलाच लावा. गणपती बाप्पा!
मोरया.
चला सुरुवात करा.
एक एक बांधली. उडले काय तो उडली, तो तो दिसताय नाही, जवसा दिसताय. हा काय, हा बघा.
टाईम कसा घेता हो?
तुम्ही इकडे शेतकरी राजे आहे, आम्ही इकडे तिकडे कामगार आहोत.
अरे कामगारच पाहिजे शेतकऱ्यांना. काय होय काय दिसवला?
नमस्कार. हो.
नाही, दारूचं पॅक करून मला ओरडतील.
सामान बारीक आहे. तो त्याचा देव आहे.
टी टाइम झालेला आहे.
नाही.
स्पेशल स्पेशल रिक्षा आहे.
रिक्षा पाहिजे. मग.
50 रुपये भाडा घेत वरती.
थर्मास चहा आहे की आला पाहिजे.
थोडी आणायला लागेल, आणायला लागेल थोडी.
हा.
पाणी आणायला 50 रुपये भाडा हो.
मग सांग, फोन करून बनवून ठेव सांग.
सांगतो सांगतो.
दोन किती, दोन ना का चार?
चार.
चार असतो तो. आज ती काल गेली.
गोटलवाले.
मग नरस्यांना जाऊन गोटावलं की येत नाही ना, मग तुझ्यासाठी
बरं.
भाकरी, चटणी आणि जवळा.
काय ठेवले. हा त्याला शूटिंग करायला लागला. दर शनिवारी जातो मी.
व्हिडिओ पाठवतो मी नंतर बघायला. व्हिडिओ बनवतोय, आपल्या चॅनलवरती येईल.
आणि लवकर या, लवकर या. हो. ह्याच.
हो.
जा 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 तू जा.
आलं ना की बस पाणी मध्ये पाणी घेऊ नका. हो हा बरं, तिकडं आहे काय? नाही, इकडे गुंडा आहे. आता मग बरं घेऊन आणून ठेवायला पाणी तिथं बोरगड भारी ना, पाणी होतं देवाचं. त्याला पहिला मग तळा होता, गेलो गुंड घेऊन काय आणलं का बाबांची पण ह्या दोन तुमच्या दिली आम्हाला
आता जवळजवळ 12:30 12:45 वाजला असेल.
आपली शर्टन गाडी पकडली.
थोडी विश्रांती घेण्यासाठी सगळे थांबलेले आहेत पाणी पिण्यासाठी.
ते 6, 6:30ला
सकाळी जवळजवळ मी 9:30 च्या दरम्यान सुरुवात केली होती आणि आता जवळजवळ 250 भारे बांधून झाले आहेत.
तिथे 1 वाजता उतरलो. त्याला
इकडे याच्यामध्ये 26 असतात ना,
एक जादा असते.
26 बरकती असतात. त्याच्या अंदाजे हे लोक हिसाब करतात, एक एक भार मोजत नाही बसत, बरोबर ना?
याच्यावर हिशोब सापडतो.
अरे अहो, न्यायला पाहिजे होतं.
हा मग किती वेळ झाला?
गाडीवर गेले ते.
अरे गाडीवर यायला टाइम किती?
मग
गाडीवर यायला टाइम किती?
आजूबाजूला असा परिसर आहे आमच्या शेताच्या.
एवढ्या टायमात दांड्यावर ना माणूस
मग ये आरामात आणि पियत राहा बियर.
एवढा जो आजूबाजूचा परिसर आहे तिथे फक्त आम्ही शेती करतो.
हा हा तर काय ते पण बियर मग
जी या साडी लेवलची जी बाउंड्री आहे
बघून
ती आपली शेती आहे पूर्ण.
म्हणून तर तो गेला.
मग
पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते. नांगरणी,
मग फोन लावता मोबाईल नेलेत ना
भात लावणी,
आणि मोबाईल नेलेत ना
नंतर भात कापणी. आता ही सेकंड लास्ट स्टेप आहे अडगवणी आणि
मोबाईल आणि नाही
मग लावा त्याला अनिलला फोन, काय करतो त्याला
नंतर मळणी, मग त्यानंतर आपला भात आपल्या घरी.
नंबर नाही त्याचा.
माझ्याकडे ना
हो बोलो ना हॅलो हॅलो त्यांना संध्याकाळी ढोल वाजवायला घे बोला.
आलू आलू बोलतो जायचं नाही कुठे दोघांचा
कुठं ना भगवती चौधरीचा आता गेला भगवती चौधरी.
साडूची बायको काय बोलता? होय, साडूची बायको काय बोलता?
हा काम कमी असलं की काय नेत नाही.
मग जास्त काढायचं काम.
तुझ्यावर सकाळचा आणि दुपारचं बोलावं यायला लागतंय घरात ना.
हो हो
उठतोय का रे, उठतोय काय?
अरे फुकट ना आलो ना रे एवढी परिस्थिती फुकट ना आलो ना हे थोडं तिकडं हे बघ लोमी किती आहे
हा काय ते डिकला होता, डिकला त्याच्यावर तुझ्या आईला ती एकी
हो मग
एवढी बोलवा एवढी बोलवायला जायला लागतं.
काडी. मग तुझ्या आईला सणा आणि मग 3 वाजले तरी मग गाडी घराला बाहेर पडलं सावकाश.
मास्टर
अरे चल,
तेवढी अरे नानूचा भाई आहे तो
विचारणार कुणाला?
नाही जाम पिणार खालून
पुतण्या आहे.
आपण आपण नेणार, आपलं मला विचारणार. अरे
नानूचा पुतण्या आहे तो, जास्त बोललो का?
कुठल्या काय त्यांना माहिती आहे.
वेल मांडीवर नाही नाही चापतो त्यांना कुठं इथे आता खालून. राजू काय वरडा असेल पाण्याचा. हा
परत माहिती काय बायका बोला ना जरा. तूच म्हणजे बोल बायकाशी बोल बोल.
मग बोल.
तुला काय बोलत नाही?
हम्म.
काय
वरती गेला.
म्हणजे हे नाही का पाणी
हो, पाणी पाणी द्या.
ये मला बद्दल ठेवा तुझ्या. अरे वसंत पाकड तर आहे ना.
बाबा मग आमचा हाय मारा.
हा.
मारा गोड्याचे डॉक्टर आहे, बसली जातो बघायला नाही.
कोण ती?
नाही नाही, बाबा तिथे पाकाड करी
हा. हम्म.
तुमची कोण पाकाड दिली
कोण ना का
बघाले.
म्हणाली ना कशाला बाई?
कुठं कुठं
कसं पाहिजे?
बाबाच्या वाडी,
हा, बरोबर ना. नाव कसं पाहिजे? बसतोय सांगू आपण ना.
बाबाच्या वाडी.
मामा मग तिथून मोठं चॅप्टर आहे नाही रे.
हा मोठा लई छान आहे. ह्याला सगळी माहिती आहे.
मग माहिती आहे सगळी. उगाच म्हणते तो.
काय होत नाही काय नाही, त्याला काय माहितीच नाही आहे.
बाबाची वाडी चांगलं वाटते.
चांगलं वाटते, चांगलं वाटते.
पूर्ण करायची हा.
अरे
होणे किती पण मिनिटाची.
अन्न भडकलं.
होते.
ती पण जागा घरी जेवायला.
घरी
आपण पण गेलो तिघं नाही, घरी जेवायला गेलो होतो.
घरी जा होत असणार रे, होतच नाही.
होतं नाही
घरी जा.
खरं तर जेवलं गेलं अगदी खरा आराम केला, चला घरी.
बरं आपलं झालं. आता 3 वाजले. पिक्चर निघाला ना, नशीब चांगलं निलेश हवा होता. आता दोघंच होतो आम्ही फक्त.
कोण होता?
महेश, मनोज, मी, निलेश आला. तुम्ही माझ्या याल ना, माझ्या आल्यावर मी तुमची येईल. असं झालं. कारण ते कुत्रा होता ना, तिकडे कॅन्सल झाला, तिकडे फ्रेश झालं नाही, तुला तो झाला.
या बरोबर
बुधवारी बुधवारी
समोर करा इथून.
घ्या दोन दोन घ्या.
घेऊन घेऊन जा.
दारू असेल तर पिऊन टाका.
ओके.
आणि हे नाही बॉटल बॉटल किधर आहे?
वा, पंगत भारी बसलेली आहे.
बॉटल नहीं तो खाना खाने का नहीं है भाई.
ग्लास देऊ.
हा?
थोडासा फायदा नाही.
त्यांना ग्लास देऊ?
एक नंबर आला तुमचा.
नाही, तीन.
दे दे.
एक नंबर तुमच्या इथं आला ओटणीवर.
तो प्रायव्हेट मध्ये ना?
आंबील पण आहे.
हे ते पाण्यात दिलास का सगळ्यांना?
तो ग्रुपचा वेगळा आमच्या इथला.
दिला दिला दिला, पाणी दिलाय.
तुम्हाला किती भेटले पैसे?
जा जा.
अमोल बस.
तीन नंबरला.
नाही, इथं बसतो बाईच्या बाजूला इकडे.
भरपूर झाले. त्याला किती होते एक नंबरला? 5000.
भाजपकडनं 5 होते आणि दुसरे प्रतिष्ठानकडनं 3 होते.
किल्ला किल्ला किल्ल्याचं काय? मला 10,000 रुपये भेटले एकट्याला. 10,000.
दादा.
मग पान फाटलाय कुठं? मग किल्ला केवढा उंच केला माहिती काय? समोरच्या माळा मोठा अंगण्यात तेवढा उंच.
किती वाजता पोहोचली लोक?
12.
साडे झाला घरी रिटर्न.
तनुज वगैरे ना.
आई फाटलाय का पान?
खाली टाकतोय.
हे देऊ का तुला अजून चिकन?
त्यांना पाणी कुठलं?
तिकडे बघ, तिकडे लक्ष ठेव, तिकडे लक्ष ठेव.
बाटलीतला.
काकांना वगैरे दे. भाऊजी, काय शेतात जेवायची मजा आहे ना?
एकदम मस्त.
म्हणेला थांब, दुसरा बघ, खाली टाकते. हाय, हा पान.
चहा पाणी घेऊन ये, चहा पाणी.
राहणार नाही पान.
असं पक्क हे कर फुंकायचं.
त्याच गाडी रिटर्न आले काय?
नाही रे.
एवढ्या मोठ्या आहेत.
बस.
तिला बोलतो.
थांब, थांब, हे टाकूया त्याच्यात खाली.
एकदम उतर.
लागेल लागेल अजून.
अजून ते 10 विचार घे, 10 विचार घे. अजून साड्या ना, साड्या ना.
काय
कापा, कापा, कापा.
हे नाही काय.
घ्या घ्या, अजून लागेल एक दोन. दोन लागतील अजून.
हे दोन नाही, डबल टिबल टाका, अशी पण टाका आडवी.
जाऊन दे, तिकडे साईडला.
हे वसंत, हे पुढे आडवी पण टाका अशी.
सोडून टाकून दे, टाकून. बस, एक घेऊन ये जा.
म्हणजे बघू नका, डबल टिबल टाका साड्या, परत मग सिंगल टाकू नका. मग नंतर काय होतं मध्ये लास्टला बाहेर ते परत वांदे होतात ते.
झाडे आहेत आपल्याकडे जाम.
झाडं म्हणजे काढायला लागत ना घरात स्वतः सांगताय हा ते घरात साड्या, घरात साड्या.
आज नाही उद्या होणार.
भाचा कुठे भाचा? भाचा तर ह्या टाकायच्या. ते काय कधी काही बघतच नाही.
चाललो चाललो आम्ही.
तू नको फोटो काढू, माझा फोटो अजिबात काढू नको. तर दाखवशील यांचा फोटो बघ ना, अजिबात नको.
काका आले पाहिजे. हो मामा, काय
काय?
हे काय ह्याला तीन आहेत.
मामा इकडे आहे, मामा कुठे आहे?
हे काय मामा, जा नाही जा नाही जा नाही.
इकडे पिंकी फक्त फक्त शो करते काम केल्याचा.
आडवे पिवळे टाका सांगा, डबल पिवळे टाका.
उलट सुलट टाकायला लागतील.
भारी पडते बघ.
हो भरपूर साड्या नेसवा.
हे धरून धर, धरून घे. मध्ये मध्ये इकडनं पॉज कर.
हा थोडे भाऊ बहीण साड्या वळतात वडा. मी नाही म्हणलं. हो मी तसंच घेत होती. मग ह्याने बंद खाली ठेवला,
हे आताची जुनी पद्धत, ही नवीन पद्धत आहे.
मग बंटीने खाली बंद ठेवला, मग मी खाली ठेवला.
आपली पद्धत अशी आहे.
हा मग मी पण असंच करणार होती, पण मला तोंड दिसत होतं.
हे तोंड दिसत नाही. नीट उचल, लाकडात नाव घेऊ
म्हणजे आपण शिवाय होतो ना माहिती आहे ना.
आपण थोडी आहोत. अबे इकडचा आहे ना हा पाय, हा पाय इथं लावून ठेवायचा, म्हणजे तो एका बाजूला जात नाही.
गोळा करून ठेव, गोळा करून ठेव. तिथं जागेवरच गोळा करून ठेव.
मोठी असेल ना तिथं दोन ते.
हे बघ आले पिंक्यात त्या नंतर त्यांना दे.
इथं बांधायचं
खाऊन आहे का आम्हाला दे.
अरे पोरं आहेत तिथे, भाऊ पोरं आहेत बघ. बघ घरी असेल का बाबा त्याला पण
असं नाही बा, इकडनं ह्या कोपऱ्यामधून इकडे फिरव.
असं
आमची वाट लागली. अरे आईने प्लॅनिंग बोला, माझा प्लॅन वेगळाच होता. तर ती गडी राहिली अंगावर पडली. शांत काय नाही.
आपण बांधायचं.
आपण बांधायचं काय आई.
अरे बाबा यार, तुला माहिती आहे हा कसला धंदा काम असतो? हा काम कसला असतो माहिती आहे ना शेतीचा?
नाही बरं काम.
ठेव.
पण बांधून एक पाती बांधत असते.
त्यावर जाऊन दे गुंडा मला तर चालेल, होतं वाढवायला की. हा ह्यांना सांभाळा फक्त.
एसटीने आलात? कितीची भेटली?
तू पूर्ण काढलात की काय?
नाही, तिकडनं हे कर ना तू.
काय गायक रायडर मानगावला उतरला.
मला लावून लाईन लावली.
दे. सगळं आणि जाऊन टाकायचं ना फक्त. तोंड दाखव जा.
तुला सगळ्यांनी हा करणं माझी.
नाही टाकायचं?
जरा थांब.
दीदी.
उचलून नको.
हॅलो दादा, हाय, शेतात आलोय, शेतात आलोय. हो, सगळेत. हा, हे घे.
हॅलो.
हा.
मला इकडे का बोलवली?
हा.
कुरकुरे ते.
पान खायला कुठे कुर.
आता अर्ध उठलं ना, अर्ध उठलं. हो, एवढा भाग झाला नाही बाबा.
मेन म्हणून जमतं नाही एडिट करायला.
मी एडिट मी नाही करत, एडिट अर्चनाच करते.
वहिनी करता.
हो, सगळं तीच करते, मी फक्त सपोर्टिंग आहे. मग तू पाठव.
थंडा पिताय का अर्धा अर्धा? थंडा घ्या. काका घ्या.
एक व्हिडिओ बनवतो, नंतर फोटो काढतो.
आमच्या झालाय कोण?
नाही.
ते रे.
पण त्याला काहीतरी हे आहे.
शैलेशला काय तो ह्याच्यात धरतं काट्यावर. तू दोघा म्हणा, त्याला पण त्याला पण.
होय, विठोबासारखा फोटो आला, विठोबासारखा आला. मी म्हणलं आता ते कुठं गेलं, कुठं गेलं, बाजारात गेलं नाही, मग कुठे गेलं?